तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी अगदी पारंपरिक अशी बिडाची भांडी म्हणजेच कास्ट आयर्नची भांडी आणि त्याचबरोबर ब्रास म्हणजेच पितळेची आणि काशाची भांडी घेऊन आलेली आहे. तर चला जाणून घेऊया त्याच्या किमती.
हे कास्ट आहे ना मॅडम, हे सीझर केलेलं आहे.
हो ते ओके.
हे चाळीस दिवस सीझर करून तयार केलेलं केलेलं आहे. तुम्हाला काही करायची गरज नाही. आपण दुकान घरातून जे घेतो ना बीड, त्याला आपल्याला तीस ते चाळीस दिवस से सेनामध्ये ठेवायचं, तळाय त्याला कांदा वगैरे चिरून ते सीझर करा तयार करावं लागतं.
हो. करायला लागतं. हो.
हे रेडी टू यूज केलेलं आहे. तुम्हाला काही करायची गरज नाही, घरी जाऊन धुवून डायरेक्ट वापरा.
ओके.
तर थोडक्यात काय, आपल्याला त्याला तेल वगैरे लावून ठेवायचं नाही आहे, डायरेक्ट यूज करायला घ्यायचं आहे.
हा मॅडम, हा बावीसशे नव्वदचा सोळाशेला आहे.
डोशाच्या तव्याचा क आणि चपाती
चपातीच्या तव्याचा पण रेट बावीसशे नव्वद रुपये आहे.
काशाची वाटी?
काशाची वाटी फाय फिफ्टीच आहे, हे तुम्हाला पाचशेला पडेल.
ओके. आणि अच्छा.
हेवी गेजमध्ये आहे मॅडम हे. हां, हे अठ्ठावीस गेजचं आहे. तो दोन दोन कुपन दे फक्त आपला स्टॉल नंबर टाका.
आणि हे काय मसाल्याचा डबा आहे का?
हां, हा मसाला डबा आहे.
वाव, हा मसाल्याचा डबा.
ह्याचा ऍड्रेस पण नाही ना भांडीचा.
ॲक्च्युली मॅडम हमने
हा व्हिडिओ मी एका एक्झिबिशनमध्ये केलेला आहे. तर ह्यांच्या स्टॉलवर जेवढे त्यांनी प्रोडक्ट दाखवलेले आहेत ते सगळे मी तुम्हाला explore करते आहे. मसाल्याचा डब्बा आहे, वेगवेगळ्या टाईपचे तवे आहेत, कास्ट आयर्नची भांडी आहेत, तसेच ट्रायप्लायची देखील यांच्याकडे भांडी आहेत. छान असं खलबत्ता देखील आहे, केळीचं पान आहे पितळेचं, छोट्या छोट्या हंड्या आहेत, छान छान अशी पातेली देखील आहेत.
ह्याचा रेट आहे?
सेटवर हा बाराशे पस्तीस किंमत आहे. हा तुम्हाला पडेल साडेआठशेला,
ओके. छान छान अशा कढया आहेत. कढई कशी हो?
ते अठराशे पन्नासशे.
कलई केलेली अगदी ठोक्याची आणि
हे कंपनी कलई आहे मॅडम, हे उतरत नाही कलई. ते आपण जे रोडवर करून घेतो ना ते उतरते.
उत जात नाही.
ही कलई लवकर उतरत नाही. पाच चार ते पाच वर्ष राहते ही कलई.
ओके. हो का? हे पण छान आहेत. आणि हे ट्रायप्लाय आहे का?
हो, tri ply तीन धातूची.
काय आहे ट्रायप्लायची का प्राईस?
ही सोळाशे पन्नासची आहे, तुम्हाला एक हजार पन्नासला पडेल.
वाव, छान आहे. आणि हे काय असं फक्त?
हे आपलं मोदक जाईल, मोदक वगैरे आपलं मोमोज वगैरे बनवतो ना त्यासाठी लय बेस्ट आहे.
अरे वा. किंवा हां, छान आहे हे, मस्त.
लय जास्त आता हे गणपतीला जास्त जातात.
हां, गणपतीसाठी खूप छान आहे. डायरेक्ट आपल्या प- कुठल्या पातेल्या बितेल्या ठेवलं.
डायरेक्ट कुठल्या पातेल्यामध्ये ठेवायचं आणि ते स्टीम करायला ठेवायचं.
हो, मस्त आहे. हे पण छान आहे. ह्या लोखंडाच्या कढया.
लोखंडाचे कड्या आणि हे भट्टी केलेले कड्या आहेत. हे जे आपण दुकानातून घेतो ना ते भट्टी केलेले नसते.
हो का?
हिला आम्ही ना सेना त्या उपऱ्यामध्ये ना ते चोवीस तास भट्टी भट्टीला ठेवतो, त्यामुळे हे गंजत नाही.
ओके.
हां हा, आग लावून ते तेलाच्या असतात ना त्या उपऱ्या, त्याच्यामध्ये आम्ही चोवीस तास ठेवावं लागतं त्याला, म्हणून ते पूर्ण काळे झालेले आहे.
म्हणजे त्याला पूर्ण आग लावून ठेवता. हां. बापरे. अच्छा.
त्यामुळे
आणि मग ते शरीराला पण चांगलं ना ते?
शरीराला पण चांगलं आणि गंजत नाही.
हां.
लोक आयर्न जातं ना पोटामध्ये. हे पण छान आहे. हे विदाऊट हँडल ना? हे विथ हँडल.
विदाऊट
कढयांमध्ये पण छान छान साईज आहे त्यांच्याकडे वेगवेगळ्या. काय याची प्राईज आहे अंदाजे?
हे फाय फिफ्टीला आहे.
अच्छा.
तर ह्यांच्याकडे छान छान अशा कढया आहेत, पितळेच्या आहेत, लोखंडाच्या आहेत, कास्ट आयर्नच्या आहेत आणि सुंदर अशा पितळेच्या लंगडे देखील आहेत आणि ते सुद्धा वेगवेगळ्या सायझेसमध्ये. पितळेच्या सर्व भांड्यांना छान अशी कलई केलेली आहे.
काय प्राईज आहे?
प्रत्येकाचे वेगवेगळे मॅडम. हे ही अठ्ठावीसशे पन्नास पासून चालू आहे.
वजनाला असेल ना? हो, वजन आहे. आणि ते चहाचं?
तास आहे सतराशेला, हेवी गेजमध्ये.
हे पण हेवी आहे. खूप सुंदर प्रोडक्ट आहे तुमच्याकडे. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
Nine eight nine two seven one two four double five.
Okay. Online करता ना जर कोणी सांगितलं तर?
Online home service.
Thank you.
हा व्हिडिओ मी एका एक्झिबिशनमध्ये केलेला होता. खूप छान अशी भांडी आहेत ह्या दादांकडे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की सांगा. भेटूया लवकरच.